नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. वृषभ राशी, गेल्या जन्माचा हिसाब अजून बाकी आहे. तुमचं जीवन एका झटक्यात बदलणार आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी गेल्या जन्मातील काही कर्मे पूर्ण करायला बाकी आहेत. या कारणांमुळे त्यांच्या जीवनात अचानक बदल होण्याची शक्यता आहे. हे बदल सकारात्मक किंवा नकारात्मक दोन्ही असू शकतात. हे त्यांच्या वर्तनावर आणि त्यांच्या प्रतिक्रियांवर अवलंबून असेल. आता बघूया गेल्या जन्माचा प्रभाव. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीचे पूर्वजन्म आणि त्यांची कर्मे त्यांच्या वर्तमान जीवनात परिणाम करतात. वृषभ राशीच्या लोकांवर त्यांच्या पूर्वजन्मातील काही कर्मे पूर्ण करायला बाकी असल्यामुळे त्यांचे जीवन अचानक बदलू शकते. अचानक बदल. हे बदल अनेकदा जीवनात अचानक येतात आणि लोकांना आश्चर्यचकित करतात. हे बदल कामाशी संबंधित, संबंधाशी संबंधित किंवा त्यांच्या आरोग्याशी संबंधित असू शकतात. सकारात्मक किंवा नकारात्मक बदल सकारात्मक असतील तर ते त्यांच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणू शकतात. नकारात्मक बदल असतील तर ते त्यांना काही अडचणी आणि समस्या देऊ शकतात. वर्तनावर अवलंबून असतात. बदल कसे असतील हे त्यांच्या वर्तनावर आणि त्यांच्या प्रतिक्रियांवर अवलंबून असेल. जर ते सकारात्मक बदल स्वीकारण्यास तयार असतील तर त्यांना याचा लाभ होईल. जर ते नकारात्मक बदल स्वीकारण्यास तयार नसेल तर त्यांना त्रास होऊ शकतो. कर्म आणि भविष्य. ज्योतिषशास्त्रानुसार कर्मे म्हणजे पूर्वजन्मातील कृत्ये. या कृत्यांचा आपल्या भविष्यावर परिणाम होतो. वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनात बदल घडून येण्याची शक्यता आहे, कारण त्यांना काही कर्मे पूर्ण करायला बाकी आहेत. निष्कर्ष. वृषभ राशीच्या लोकांसाठी हे महत्त्वाचे आहे की त्यांनी या बदलांना सामोरे जावे आणि त्यांना सकारात्मक दृष्टीने स्वीकारण्याची तयारी ठेवावी. हे त्यांना त्यांच्या जीवनात यश आणि समृद्धी मिळवून देईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.